मरण झाले. त्याच्यात नाही, दुसरं कुठे येते पण. कसे वातावरण झाले.
वा वा वा.
तुझे माझे मरण झाले. कसे वातावरण झाले. कुठे अश्रू अडवले मी.
बापरे.
कुठे अश्रू अडवले मी.
वा वा.
कुठे त्याचे धरण झाले.
वा वा, क्या बात है.
वा वा वा.
कसे वातावरण झाले.
वा वा वा.
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
वा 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 वा.
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
वा वा.
दिली ना तिला वाट गालावरी.
वा वा.
दिली ना तिला वाट गालावरी.
आहा.
व्यथा व्यथा दोन डोळ्यात सांभाळली.
वा वा वा.
सहन होत नाही आता सावली.
वा वा.
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली. मला मध्यबिंदू गवसला कुठे?
वा वा.
मला मध्यबिंदू गवसला कुठे? तुझी तू कशी वर्तुळे
वा वा, क्या बात है, वा वा वा.
सहन होत नाही आता सावली.
क्या बात
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
वा, वा.
निखारे पचवले खुबीने असे.
वा.
वा वा.
निखारे लपवले खुबीने असे.
वा वा.
कला पाहुनी ही कला पाहुनी यातना भाळली.
वा वा वा.
सहन होत नाही आता सावली. रिता जन्म घेऊन आलो पुढे, रिता जन्म घेऊन आलो पुढे, तिथे त्या तिथे फुलांच्या घरी जिंदगी सांडली.
वा.
सहन होत नाही आता
वा वा, वा वा वा.
निघालो चितेवर हसत शेवटी.
वा.
निघालो चितेवर हसत शेवटी, जगाने उगाच वेढा.
वा, क्या बात.
सहन होत नाही आता सावली, उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
हा. क्या बात, क्या बात.
उन्हाची सवय एवढी लागली, सहन होत नाही आता सावली.
हा, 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 वा वा.
मस्त.